नमस्कार मित्रांनो, Filmy Trend Marathi चॅनलवर आपलं स्वागत आहे.
मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर सर्वत्र मराठी अभिनेत्री प्राजक्ता माळीच्या नावाची चर्चा सुरू आहे. बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी बोलताना सुरेश धस यांनी अभिनेत्री प्राजक्ता माळीच्या नावाचा उल्लेख केला होता. या सगळ्यात संतापलेल्या प्राजक्ताने पत्रकार परिषद घेत सुरेश धस यांच्या विरोधात निषेध व्यक्त केला होता. तसेच सुरेश धस यांच्यावर कारवाई करण्याची मागणी करावी असे निवेदनही केले. अशातच आता या सगळ्यांवर ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी भाष्य केलं आहे. प्राजक्ताने राजकारणासाठी महिला कलाकारांचा नावाचा गैरवापर होता कामा नये, तसेच सुरेश धस यांनी जाहीर माफी मागावी अशी मागणी केली आहे. दरम्यान याबद्दल आता सुषमा यांनी या प्रकरणी एबीपी माझाशी संवाद साधताना प्राजक्ताने केलेल्या पत्रकार परिषदेवर प्रश्न उपस्थित केला आहे. सत्याला स्पष्टीकरणाची गरज नसते. प्राजक्ता माळीने घेतलेली पत्रकार परिषद मला पटली नाही. प्राजक्ताने पत्रकार परिषद का घ्यावी, कोणाला सांगायची आहे? मित्र स्पष्टीकरण मागत नाही आणि शत्रू त्यावर विश्वास ठेवत नाही. त्यामुळे विषय सोडून द्यायला हवा होता. पृथ्वीचा आकार केवढा तर ज्याच्या त्याच्या डोक्या एवढा असं म्हणा आणि सोडून द्या. पुढे त्या म्हणाल्या की या सगळ्याचे तुम्हाला स्पष्टीकरण का द्यावेसे वाटते? सुरेश यांच्या वक्तव्यावर स्पष्टीकरण देण्यापेक्षा 1.5 महिन्याआधी जे करुणा मुंडे आक्षेपार्ह बोलल्या त्यावर आक्षेप का नाही घेतला? त्यावेळी प्राजक्ताने पत्रकार परिषद घेतली नाही, त्यावेळी त्यांनी दुर्लक्ष का केलं? आता देखील त्या दुर्लक्ष करू शकल्या असत्या. आता त्यांनी पत्रकार परिषद घेणं राजकीय हेतू असल्यासारखे वाटत आहे. सुषमा अंधारेंच्या विरोधात जेव्हा बोललं गेलं तेव्हा का नाही सुचलं? सुरेश धस यांच्याविषयी जी आगपाखड होत आहे ते कोणत्याही पक्षाचे आहेत. सुरेश हे भाजपचे नेते आहेत. भाजपची संस्था RSS आहे. पुढे त्या म्हणाल्या की प्राजक्ता माळी RSSच्या मुख्यालयात जातात तेव्हा त्या कलाकार राहत नाही, कारण त्यांच्या स्वतःचा एक पॉलिटिकल स्टँड तयार होतो, त्यांचा एक वेगळा राजकीय दृष्टिकोन तयार होतो. दरम्यान आता सुषमा अंधारे यांच्या वक्तव्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे.
मित्रांनो, मनोरंजन विश्वातील ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.